मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही काही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोत. त्यांची उत्तरे कमेंटमध्ये देणं शक्य होत नाही, तर ती उत्तरे आपल्याला व्हिडिओमध्ये द्यावी लागतील, कारण उत्तरेही बरीच मोठी असतात, कमेंटमध्ये ते तेवढं सांगता येत नाही, म्हणून त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघूया प्रश्न कोणाचे आहेत. तर सचिन चव्हाण सरांचा हा प्रश्न आहे. इथं बघू शकता, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे चांगले स्टॉक सांगा. आता हे बरेच स्टॉक आहेत, कारण बऱ्याच I T कंपन्या जवळपास सर्वच ए आयमध्ये काम करत आहेत. कारण भविष्य आय टीमध्ये जर पाहिलं तर ए आयचं चांगलं आहे आणि त्याच्यासाठी ह्या कंपन्यांनी ए आयमध्ये गुंतवणूक केलेलीच आहे. त्यामध्ये आपण गुगलवर टाकून सर्च जर केलं तरीही आपल्याला त्या कंपन्याचे नावं मिळतील, परंतु ते सगळे नावं येतात आणि मग त्यामध्ये कोणती कंपनी निवडायची हे निवडणं थोडंसं अवघड जाते. म्हणून मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये त्या वीस कंपन्या ज्या आलेल्या आहेत, ज्या की मी गुगलवर टाकले, इथं तुम्ही वर बघू शकता, दोन हजार चोवीसमध्ये भारतातील टॉप ट्वेंटी ए I स्टॉकची यादी ही गुगलवर मी शोधलेली आहे. तुम्हीही हे शोधू शकता, इथं तुम्ही बघू शकता. तर यांनी ए आयमध्ये गुंतवणूक केलेली आहे. मग यामधल्या आपल्याला घ्यायसारख्या कोणत्या कंपन्या आहेत, तर टी सी एस आहे. टी सी एस ही पहिली कंपनी आहे, पण त्याच्यामध्ये जर आपण गुंतवणूक केली तर हिचे रिटर्न जे आहेत, गुंतवणूकदाराला जो परतावा या कंपनीनं दिलेला आहे किंवा देत आहे तो कमी आहे. म्हणून ही कंपनी, कारण आपल्याकडे पैसे कमी आहेत, आपण अशा कंपनीत पैसे लावले की ज्याचे रिटर्न वीस टक्के किंवा अठरा टक्के जर मिळत असतील तर आपल्याला ते परवडणारे नाहीत. म्हणून T C S, Infosys, H C L Tech, Wipro, Tech Mahindra, Bosch ह्या कंपन्या आपल्याला परवडणारे नाही. तर मग कोणती कंपनी घ्यायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये नवव्या नंबरला एक टाटा एलेक्सीचं नाव आलेलं आहे. तर ही कंपनी चांगली आहे, ही कंपनी तुम्ही घेऊ शकता. तर आता ए आयच्या कंपन्या घ्यायच्या म्हणजे तर काय सर्वच घ्यायच्या नाही, एक किंवा दोन कंपन्या तुम्ही ए आयच्या घेऊ शकता. त्याच्यामध्ये टाटा एलेक्सी ही कंपनी चांगली आहे, टाटाचा ब्रँड पण आहे. त्याच्यानंतर पुढं जर पाहिलं तर पर्सिस्टंट सिस्टम ही पण कंपनी चांगली आहे, ही पण तुम्ही घेऊ शकता, परंतु सगळ्या घ्यायच्या नाहीत, तुम्ही ठरवून ह्याच्यातल्या निवडून घेऊ शकता. हॅपीएस्ट माइंड ही पण कंपनी चांगली आहे, सध्या ही पण खाली मिळत आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर कोफोर्ज, कोफोर्ज पण कंपनी चांगली आहे, ए आयमध्ये हिचं चांगलं काम आहे, ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. के पी आय टीसुद्धा घेऊ शकता, K P I T Tech, Affle India ही पण कंपनी चांगली आहे. रेडगेन ट्रायबल टेक्नॉलॉजी ही पण कंपनी ए आयमध्ये काम करणारी चांगली कंपनी आहे आणि हिचे रिटर्न हे चांगले असलेले पाहायला मिळतात. त्याच्यानंतर सॅकसॉफ्ट आहे, सॅक्सॉट पण चांगली आहे, ए आयमध्ये हिचंही चांगलं काम आहे. केसॉल पण चांगली आहे, हिचे रिटर्न एकदम चांगले आहेत. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर माझा सल्ला आहे की केसॉल हे तुम्हाला जास्त परतावा देऊ शकते आणि ही छोटी कंपनी आहे, त्यामुळं केसॉल ह्या चांगला परतावा आपल्याला देऊ शकते. तर ह्या कंपन्या आहेत ए आयमध्ये काम करणाऱ्या. तर तुम्ही ठरवा की याच्यामधली तुम्हाला कोणती घ्यायची. तर पुढचा प्रश्न आहे, सर टायटन शेअर कधी चार हजार पाचशेची लेवल गाठेल? उमेश खराडे सरांचा प्रश्न आहे. इथं नाव बघू शकता तुम्ही. चार हजार पाचशेची लेवल टायटन कधी गाठेल? सर, कुणीही शेअर मार्केटमध्ये हे सांगू शकत नाही की शेअर कधी वर जाईल किंवा कधी खाली येईल, आणि जर कोणी सांगत असेल तर तो खोटं बोलत आहे. आपल्याला फक्त त्या शेअरला वेळ द्यावा लागेल. त्या शेअरची जी गती आहे, जर ते तो शेअर सव्वीस टक्क्याच्या सी ए जी आरनं वर जात असेल, सव्वीस टक्क्याच्या सी ए जी आरनं, तर तो दहा वर्षामध्ये आपले पैसे दहापट करत आहे. तर तो कधी शेअर असा सरळ जाईल, कधी पुन्हा वेळ खाईल किंवा असा चालेल, पुन्हा वर जाईल. तर एकंदर त्याची ती जी सगळी जी गती आहे ती आपल्याला सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर ती कंपनी बनवून देणार आहे. तर ती कधी कधी तो शेअर चालेल, कधी कधी थांबेल, कधी कधी मायनस पण होईल. तर कंपनीला वेळ द्यावा लागेल. कंपनीला वेळ दिला तर निश्चित आपला जो त्या कंपनीचा सी ए जी आर ती बनवत आहे त्याप्रमाणे ती आपल्याला पैसे बनवून देईल. त्याच्यानंतर खाली जर पाहिलं तर N B C C share कसा आहे हे विचारलंय अभिजित पडवाल सरांनी. इथं नाव बघू शकता, अभिजित पडवाल सरांचं नाव आहे. N B C C share कसा आहे त्यांना विचारायचं आहे. तर एन बी सी सी बघू आपण. इथं नाव बघू शकता वर एन बी सी सी नाव आहे. आणि ह्या कंपनीचं जर आपण प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिटमध्ये बघू शकता दोनशे सत्तावन्न करोडचं नेट प्रॉफिट आहे दोन हजार तेराला, ते आता झालेलं आहे चारशे चौवेचाळीस करोड करोडचं. म्हणजे प्रॉफिट हे तेरा वर्षामध्ये वाढलेलं डबलसुद्धा झालं नाही. म्हणजेच ही कंपनी आपल्याला रिटर्न बनवू दे बनवून देऊ शकत नाही. तीन चार वर्षामध्ये प्रॉफिट डबल कवर करणाऱ्या कंपन्या आपल्याकडे आहेत. तर मग इतक्या वर्षामध्येही जर ही प्रॉफिट डबल करू शकत नसेल तर ह्या कंपनीमध्ये आपण का पैसा गुंतवावा? अशा कंपन्यात केसॉल घ्या. केसॉलसुद्धा तीन तीन वर्षामध्ये ती प्रॉफिट आपलं डबल करते, तर ती कंपनी चांगली आहे. आपल्याला कंपनी हीच पाहिजे असं नाही, जी कंपनी आपल्याला रिटर्न बनवून देईल ती कंपनी आपली, जी बनवून देत नसेल तिच्यात एक रुपयाही आपला टाकायचा नाही. तर हिचे रिटर्न आपण पाहिलं की हिचे प्रॉफिट कमी आहेत, त्यामुळे इथं रिटर्न पण कमी बनलेले आहेत. इथं बघू शकता सेल जर पाहिले या कंपनीचे तर दहा वर्षाचे दहा टक्के, पाच वर्षाचा एक टक्का, तीन वर्षाचे चौदा टक्के. त्यामुळं सेल्स बरोबर नाहीत. प्रॉफिटही आठ टक्के, सात टक्के, चौतीस आणि चौवेचाळीस. प्रॉफिटही पाच आणि दहा वर्षामध्ये सिंगल डिजिट आहे. त्याच्याही पेक्षा इथं जर पाहिलं तर हा शेअर प्रॉफिटपेक्षा जास्त चाललेला आहे. इथं चौवेचाळीस टक्के आहे आणि इथं दोनशे त्रेपन्न टक्के आहे. म्हणजे शेअर प्रॉफिट न वाढता सुद्धा चालला आहे. त्यामुळं हा शेअर पडू शकतो किंवा हा शेअर काही वर्ष चालणार नाही. तर ह्या शेअरमध्ये गुंतवणूक न केलेली बरी, कारण आपल्याकडे पैसे जास्त नाहीत. एक रुपयाही ह्या शेअरमध्ये लावायसारखी ही कंपनी नाही. तर ह्या शेअरची जी किंमत असेल ती आपल्याला काही घेणं देणं नाही. ह्या शेअरला डोकं लावायला परवडत नाही. ह्याच्यापेक्षा चांगले शेअर आपल्याकडे आहेत. तर एन बी सी सी तुम्ही विचारले कशी आहे, तर मी असतो तर एन बी सी सी घेतली नसती. पुढचा प्रश्न आहे C D S L share कसा आहे. नाव इथं बघू शकता, नाव तर वाचता येणार नाही. तर ह्या शेअरबद्दल आपण बघू सी डी एस एल कसा आहे. तर सी डी एस एल सगळ्यालाच माहिती आहे, आपल्याला मेसेज येत राहतात. आपण शेअर मार्केटमध्ये आहोत तर आपल्याला सी डी एस एलचे बरेच मेसेज येतात. चौदाशे पस्तीसवर हा ट्रेड करत आहे, पॉईंट चोवीस टक्के हा शुक्रवारी वाढलेला बघू शकतो. आणि मार्केट कॅप जर बघितलं सी डी एस एलचं तर एकोणतीस हजार नऊशे जवळपास तीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. आर ओ पी जर पाहिला तर बासष्टचा, आर ओ सी चाळीस, आर ओ एकतीस, फेस व्हॅल्यू दहाची, प्रॉफिट ग्रोथ चौसष्टची आणि प्रमोटर होल्डिंग पंधराची आपल्याला पाहायला मिळते. हिचं जर प्राईजमध्ये आपण बघितलं, इथं प्राईज आहे, हा प्राईज जर बघितलं तर ऑल टाईम हायच्या जवळ शेअर ट्रेड करत आहे. पाच वर्षाचं इथं तुम्ही बघू शकता ही प्राईज आहे आणि कंपनी एकदम ऑल टाईम हायच्या जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर इथं जर पाहिलं आपण तर इथं तुम्ही प्रॉफिट कंपनीचे बघू शकता. प्रॉफिट जे एकावन्न करोडचे होते ते चारशे ऐंशी करोड झालेले आहेत, म्हणजे जवळपास दहा पट प्रॉफिट झाले कंपनीचे. तर अशी प्रॉफिट असणारी जर कंपनी आपल्याकडे असेल तर एन बी सी सी कशाला घ्यायची? तर ही कंपनी हिचे प्रॉफिट चांगले आहेत. तर तुम्हाला इथं खाली पण दिसत असेल की हिचे सेल्स आणि प्रॉफिट डबल डिजिट आणि एकदम चांगले पाहायला मिळतात. आणि इथं शेअर जर पाहिला तर हा शेअर इथं प्रॉफिटपेक्षा इथं जास्त चाललेला आहे. म्हणजे भविष्यात एकतर हिला इथं प्रॉफिट वाढवावे लागतील, म्हणजे येणारा जो क्वार्टर आहे तिथं त्याला प्रॉफिट वाढवावे लागतील, नाही वाढले तर हा शेअर करेक्ट होऊ शकतो किंवा काही दिवस चालणार नाही. म्हणून सध्या हा शेअर खरेदी करणं हा रिस्की आहे. आपला धोका ह्या शेअरमध्ये खरेदी करणं तर आपला धोका आहे की तो शेअर जर मायनस झाला तर आपले पैसे कमी झालेले आपल्याला दिसू शकतात. तर सध्या ही गुंतवणूक न केलेली बरी. येणारं क्वार्टर कसं आहे त्यानुसार ठरवता येईल किंवा हा शेअर जर चौ चौदाशेवर ट्रेड करत असेल तर थोडा करेक्ट होऊ द्यायला पाहिजे. इथं तुम्ही बघू शकता हा चौदाशेच्या आसपास ट्रेड करत आहे. इथं बघा चौदाशेच्या वर ट्रेड करत आहे. तर थोडा करेक्ट होऊन जर हजारापर्यंत आला तर ह्या शेअरमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करायला हरकत नाही, पण इथपर्यंत तो येऊ द्यायला पाहिजे. किंवा ह्याचे प्रॉफिट जर चांगले आले तर मग इथून शेअर वर जाऊ शकतो, पण प्रॉफिट येईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल.
पुढचा प्रश्न आहे, सर माझ्याकडे पंचवीस लाख रुपये आहेत. दादाराम सरांचा हा प्रश्न आहे. सर माझ्याकडे पंचवीस लाख रुपये आहेत, तरी ही रक्कम कुठे गुंतवणूक केली तर जास्त प्रमाणात फायदा होईल, याबद्दल सविस्तर माहिती दिली तर बरी होईल. तर काल मी ह्याच्यासाठी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, तुम्हीही जिंकू शकता ह्या नावानं. तर त्याच्यामध्ये मी सांगितलं की जर आपल्याला मार्केटमधलं काहीही कळत नाही तर फक्त अकाउंट ओपन करा आणि त्या अकाउंटवर आपले गुगल पेनं आणि फोनपेनं त्याच्यात पैसे टाकायचे आणि शेअर खरेदी करायचे. मग शेअरबद्दल आपल्याला काही माहीत नाही तर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की जे शेअर आपल्याला डोळ्यानं दिसतात, म्हणजे ज्याचे प्रोडक्ट आपल्याला डोळ्यानं दिसतात असे शेअर आपण खरेदी करायचे. कारण तसेच शेअर खरेदी करून राधाकिशन दमानी असतील तर राधाकिशन दमानीनं पाच हजार रुपये शेअरमध्ये लावले आणि मार्केटमध्ये एकोणीसशे नव्वदला आणि ते करोडपती झालेले आहेत. किंवा राकेश झुनझुनवाला टायटन शेअर त्यांनी खरेदी केलेला आहे, त्याच्यामध्ये ते श्रीमंत झालेले आहेत. पेप्सी किंवा तो शेअर खरेदी करून वॉरन बफेट हा श्रीमंत झालेला आहे, जो की जगातला एक नंबर श्रीमंत आहे. तर डोळ्यानं दिसणारे जे प्रोडक्ट आहेत ते जर आपण खरेदी केले तर आपल्याला शेअर खरेदी करायला अवघड जाणार नाही, भीती वाटणार नाही. तर त्याची चर्चा कालच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही तो शेअर खरेदी करू शकता. परंतु पंचवीस लाख रुपये जर तुमच्याकडे आहेत आणि जर तुम्ही पंधरा शेअर खरेदी करणार असाल तर उदाहरण द्यायला लागलो तर पंधरा शेअर खरेदी करणार असाल तर त्याच्यामधले जवळपास सात लाख ते साडेसात लाख रुपये तुम्ही पहिल्या पाच शेअरमध्येच लावायला पाहिजे. पाच शेअरमध्ये सात ते साडेसात लाख रुपये लावून टाका आणि उरलेले सात साडेसात लाख रुपये जे आहेत ते उरलेल्या दहा शेअरमध्ये लावा. याप्रमाणे तुम्ही विभागणी करा. त्यामुळं काय होईल की एक एका शेअरमध्ये तुमचे एक लाखाच्या वर पैसे लागले जातील. पाच शेअरमध्ये साडेसात लाख ला रुपये जर लावले असतील तर एका शेअरमध्ये जवळपास दीड लाख रुपये तुमचे लागले जातील आणि तो शेअर जेव्हा चालेल तेव्हा पैसा हा चांगला बनेल. त्यामुळं अशा शेअरमध्ये तुम्हाला जे वाटतात त्या शेअरमध्ये असा मोठा पैसा लावा जे की पाच सात शेअर असतील आणि बाकीचे मग तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे त्या शेअरमध्ये बाकीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करू शकता जे की दहा उरलेले आहेत. जर तुम्ही वीस घेणार असाल तर त्याप्रमाणेच त्याची विभागणी तुम्ही करत चला. वीस शेअर घेणार असाल तर सात शेअरमध्येच तुम्ही अर्धे शेअर अर्धी रक्कम लावून टाका. तीस शेअर घेणार असाल तर दहा शेअरमध्ये अर्धी रक्कम लावून टाका. असं त्याप्रमाणे तुम्ही गुंतवणूक करा. जे सांगितलेले शेअर आहेत ते बी टू सी म्हणजे बिझनेस टू कस्टमर असे शेअर आहेत. डायरेक्ट त्याचे प्रोडक्ट आपण डोळ्याने बघू शकतो असे ते शेअर आहेत. जसं की पेंटचे शेअर आहेत, आपण ते पेंट आपण डोळ्यानं बघू शकतो, आपल्या घराला तो मारलेला असतो. पाईपचे शेअर आहेत जे की आपण ॲस्ट्रल पाईप आहे, डो वर टाकी बसवलेली आहे, पाईपचे शेअर पाईप बसवलेले आहेत. तर हे डोळ्यानं दिसणारे जे शेअर आहेत ते आपण खरेदी करू शकतो. त्याप्रमाणे विभागणी करा आणि या शेअरमध्ये पैसा लावा. निश्चित भविष्यामध्ये हे शेअर तुम्हाला चांगले रिटर्न बनवून देऊ शकतात. आता ह्यालाच ह्याच व्हिडिओवर एक कमेंट अजून आलेली आहे, ती इथं ती कमेंट बघू शकता. ह्या कंपनीचे भाव किती आहेत, किती शेअर घ्यायचे.
ही त्यांची कमेंट नाही, ही दुसऱ्यांची कम कमेंट आहे. इथं बघू शकता एन चंद्रा असं नाव आहे, कदाचित चुकलं असेल तर क्षमा असावी. इथं पुन्हा त्यांनी विचारलंय ह्या कंपनीचे भाव किती आहेत, किती शेअर घ्यायचे. तर आता मी तुम्हाला सांगितलं की किती शेअर घ्यायचे, तर शेअर किती घ्यायचे तर यावरून एक प्रश्न असा निर्माण व्हायला लागला आहे. पुढं अजून एक बघू काय कमेंट आहे. तर हे नरेश सरांचा हा नरेश यांचा हा प्रश्न आहे. अरे हो साहेब, कधी लावायचे कधी लाव काय कधी लावायचे आता त्या स्टॉकची किंमत बघा किती आहे. तर हे सगळा एकच प्रश्न आहे असं मला वाटतंय, कारण किंमत बघण्यापेक्षा शेअरचं काम बघितलं पाहिजे. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं किंमत एक हजार रुपये असू शकते. समजा एका एखाद्या शेअरची किंमत एक हजार असेल आणि तुम्ही एकच शेअर तो घेतलेला आहे आणि एखाद्या शेअरची किंमत दहा रुपये आहे आणि त्याच्यातही तुम्ही हजार रुपये लावलेले आहेत, दहा रुपये शेअर किंमत असलेल्या, आणि त्याचे हा एक शेअर आलेला आहे तुम्हाला आणि दहा रुपयेवाल्याचे तुम्हाला शंभर शेअर आलेले आहेत, हजार रुपये त्याच्यामध्ये सुद्धा लावलेले आहेत. इथं शंभर शेअर आहेत आणि इथं एक शेअर आहे. तर जेव्हा शेअर मार्केट चालतंय ना तर ते टक्क्यावर चालतंय. दोन्हीकडेही तुम्ही हजार रुपये लावलेले आहेत तर काय होईल, जेव्हा एक टक्का वाढेल, ह्या हजार रुपयालाही एक टक्का जेव्हा वाढेल त्यावेळेस दहा रुपये वाढतील आणि शंभर रुपये जे लावलं, शंभर शेअर जे घेतलेले आहेत दहा रुपयानं, ज्याच्यातही हजार रुपये लावलेत त्याच्यातही जेव्हा मार्केट एक टक्का वाढेल त्यावेळेसही दहाच रुपये वाढतील. त्यामुळे शेअर शंभर असो का एक असो प्रश्न त्याचा नाही. प्रश्न हा आहे की तुम्ही पैसे किती लावलेले आहेत त्या शेअरवर. जितके पैसे लावले तितक्या टक्क्यावर मार्केट वाढतंय किंवा कमी होतंय. त्यामुळं किती शेअर घ्यायचे हा प्रश्न नाही, तर कोणते शेअर आहेत त्याच्यात पैसा किती लावायचा आहे हे महत्त्वाचं आहे. शेअर किती येतील, एकच येईल किंवा दहा येतील किंवा पन्नास येतील, प्रश्न तो नाही. तर इथं तो प्रश्न विचारला आहे की शेअर किती घ्यायचे, तर त्याप्रमाणे नाही, तर शेअर पैशाची विभागणी करा. पंधरा लाख असतील तर पंधरा शेअर घ्यायचे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही त्याची विभागणी करा की मी मागच्या प्रश्नामध्ये सांगितलंय की साडेसात लाख रुपये पाच शेअरमध्ये लावून द्या. अशाप्रमाणे तुम्ही त्याची विभागणी करा, म्हणजे तुम्हाला चांगला रिटर्न भविष्यामध्ये मिळू शकतो. आणि प्राईस जरी त्यांची वर गेली असेल तरीही फरक पडत नाही. त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरचे स्टॉक सांगा. इथं तुम्ही बघू शकता नाव आहे रोहिदास दाभाडे सरांचं. इन्फ्रास्ट्रक्चरचे स्टॉक्स आणि मॅन्युफॅक्चरिंगवाले स्टॉक्स सांगा. तर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे डायरेक्ट इन्फ्राचे स्टॉक घेण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की बिल्डिंग मटेरियल जे आहे त्यांचे स्टॉक किंवा तिथं बिल्डिंग मटेरियलला जे आपल्याला मटेरियल लागतं आहे त्यांचे स्टॉक जर घेतले तर आपल्याला त्याच्यामध्ये जास्त फायदा होऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगू शकतो की ॲस्ट्रल हा तुम्ही स्टॉक घेऊ शकता, जो की इन्फ्रामध्येच येतो. बिल्डिंग बिल्डिंगा जर बनणार असेल तर ह्याचा प्रोडक्ट तिथे वापरले जाणार आहे.
दुसरा त्याच्यामध्ये पाहि पाहिजे असेल पाईपमध्येच तर अपोलो पाईप आहे, हा शेअर पण तुम्ही घेऊ शकता. ॲस्ट्रल आणि अपोलो हे दोन सांगितले. त्याच्यानंतर बिल्डिंग मटेरियलमध्येच वापरले जाणारा हरिओम पाईप, स्टीलचे पाईप बनवतात हे, तर हा एक शेअर तुम्ही बिल्डिंग मटेरियलमध्ये वापरला जाऊ शकतो, तर तोही घेऊ शकता. हा स्टीलचा पाईप बनवतो. A P L Apollo tube हा पण स्टीलचा पाईप बनवतो, हा शेअर पण तुम्ही घेऊ शकता, हा पण बिल्डिंग मटेरियलमध्ये वापरला जातोय. त्याच्यानंतर सिरका पेंट, बिल्डिंग मटेरियलमध्ये वापरला जाणारा हा पेंट क्षेत्रातला हा शेअर आहे, तर हा तुम्ही घेऊ शकता. पेंट क्षेत्रातला दुसरा पाहायचा असेल तर इंडिगो पेंट तुम्ही घेऊ शकता, हा पण शेअर चांगला आहे. हा असे शेअर तुम्हाला चांगले रिटर्न बनवून देऊ शकतात. त्याच्यानंतर वायर आणि केबलचा पॉलीकॅब बिल्डिंग मटेरियलमध्येच हा येतो, कारण घर बांधलं तर आपल्याला वायर केबल लावा लागतील आणि सोलरसाठी याचे केबल वापरले जातात, त्यामुळं याचं भविष्यामध्ये प्रॉफिट आणि सेल्स हे निश्चित वाढणार आहेत. त्यामुळं वायर केबलचे शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असले पाहिजे. ह्याच्यामध्येच अजून दुसरी कंपनी पाहिजे असेल तर के ई आय इंडस्ट्रीज ही पण वायर केबलचीच कंपनी आहे, हा शेअरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे झाले इन्फ्राचे शेअर. तर हे सगळे सांगितलेले सगळे घ्यायचे नाहीत, तर ह्याच्यामधून निवडून तुम्ही ते शेअर घेऊ शकता. तर एवढे प्रश्न होते मित्रांनो, तुम्हाला उत्तरे कसे वाटली? जर अजून तुम्हाला काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.